भाजप शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत मदत करणार नाही, आपल्या समोर उमेदवार उभा करणार असा अपप्रचार लोक करतील, मात्र महायुतीचं पॅचअप आहे. विधानसभेतही शिंदे फडणवीस Ajit Pawar यांची महायुती पक्की असल्याचं Gulabrao Patil यांनी म्हटलंय. थोडक्यात जळगावमध्ये एरवी सुद्धा Gulabrao Patil यांच्याकडून भाजप विरोधात आणि भाजपच्या नेत्यांविरोधात टीका केली जात होती. या आधी सुद्धा हे असे प्रकार घडलेले होते, मात्र आता विधानसभेसाठी महायुती एकत्रच आहे, आमचं पॅचअपच आहे असं म्हणत विधानसभा एकत्र लढणार असल्याचं, आमची महायुती पक्की असल्याचं Gulabrao Patil यांनी म्हटलंय.
BJP वेगळी उभी राहणार आहे, BJP आपल्याला त्रास देणार आहे, मग अमुक असं होणार आहे, तसं काही नाही आहे. वरती पॅचअप पूर्ण पक्का आहे. Shivsena भाजपची युती ही कन्फर्म आहे अजितदादांसहित. त्यामुळे त्याची चिंता करण्याची आपल्याला गरज नाही. आपले दाढीवाले बाबा वरती बसले आहे, त्यामुळे त्या दाढीवाल्याकडे तुम्ही बघा, वरती दाढीवाले बाबा आपलं सगळं काम बरोबर करताय. म्हणून मी आपल्याला प्रार्थना करेल की तुमचं कोणतंही काम असू दे, आपण करतो.
Zee twenty-four taas.